हाय नमस्कार सगळ्यांना, कशा आहेत यूट्यूब फॅमिली, कशा आहेत सगळ्या माझ्या मैत्रिणी? तर तुमचं झालं का जेवण, काम झालं का? तर कशा आहेत सगळे, मस्त आहेत ना? तर छान खायचं, छान राहायचं मस्तपैकी. उन्हाळा चालू आहे, भरपूर पाणी प्यायचं, भरपूर म्हणजे इतका उन्हाळा आहे ना. सकाळी आपण दुपारी टाकल्या होत्या कुरवड्या वाळायला. हो का, हो का, इकडं कुरवड्या टाकल्यात वाळायला, चांगल्या वाळल्यात आज गव्हाच्या. आणि कांदा कापून मसाल्याला चांगला वाळलाय कांदा. आता वातावरण असं दिसतंय, ऊन पडलंय एकदम कडक. आपल्या दारात आता सावली आली. इकडं कैऱ्या कशा आहेत, मस्त आहेत की नाही? याला हळद मीठ लावल्यावर एकदम छान मस्त होत्यात. कैरी सगळ्यांनाच आवडते आहे की नाही? एकदम मस्त आहे त्या कैऱ्या. आता ह्याला हळद मीठ लावून ठेवायची आणि भाकरीबरोबर खायची, मस्त लागते. दादा इकडं झोपलाय. आर्यन काय करतोय? दादा झोपला इकडं, आर्यन गेला खेळायला. ह्या मिरच्या निवडून ठेवल्यात अशा आपल्या. आता चांगल्या वाळल्या कड झाल्या आहेत की नाही, लाल भडक एकदम. बघा, अशा छान अशा निवडल्यात. आपली मिरची पण मस्त आहे. जरा अंधार पडल्यामुळं असं दिसतं. छान आहे एकदम, अशी चांगली वाळलेली आहे.
इकडं खोबरं कापलंय बघा, खोबरं हे कापून ठेवलंय. हे डाळी घातल्या होत्या वाळायला, ते चांगल्या वाळल्यात आज. बघा ही मटकीची आणि मुगाची डाळ आहे.
खोबरं आपलं मसाल्याचं चिरलंय, अजून चिरायचंय. आणि मसाल्याच्या कुणाच्या ऑर्डर राहिल्या असेल तर नक्की आपल्या मसाल्याला ऑर्डर टाका. एकदा मसाला घेऊन बघा, एक नंबर मसाला आहे. मिरच्या निवडून अशा स्वच्छ एकदम छान मस्तपैकी केलेला मसाला आहे, सगळ्यांना आवडतो आहे आणि तुम्हाला पण आवडेल. एकदा नक्की ऑर्डर टाका आपल्या मसाल्याला.
मसाला म्हणजे एक असा निवडून स्वच्छ असं घरगुती आपण जसं खातो ना तसंच आपण द्यायचं दुसऱ्याला पण, असं माझं ध्येय आहे. आणि एकदम छान असा मसाला कोणती जरी भाजी केली तरी छानच होणार. तुम्हाला तर भाज्यांचं व्हिडिओ दाखवत असते तर तर एकदम छान असा कलर पण भाज्यांना येतो आणि चव पण एकदम मस्त अशी टेस्ट सगळं आहे आपल्याकडं. हळद आहे, मिर्च पावडर आहे साधी तर्रीवाली, परत धना पावडर आहे, शेंगदाण्याची चटणी आहे. तर कुणाला काय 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 पाहिजे त्यांनी ऑर्डर टाकत जावा आपल्या ह्या नंबरवर. तुम्हाला नंबर देते 9673437363 ह्या नंबरवर ऑर्डर टाकत जावा. आणि कुणाला काही समस्या असेल तर नक्की आपल्या ताईला फोन करा आणि <clears throat> तुम्ही विचारू शकता काय विचारायचं आहे ते, आहे की नाही. तुम्हाला तर मिरची दाखवली निवडलेली आहे की नाही, एकदम मस्त अशी लाल. आणि सगळे मसाले पण खडे मसाले एकदम मस्त आपले भाजी म्हणजे एकदम छान असे एकदम क्वालिटीचा माल आणि छान असा मस्तपैकी नैसर्गिकरित्या आपलं सगळं मसाला आहेत. त्याच्यामुळं मस्त खायचं आणि स्वस्त राहायचं, एकदम छान असला ओरिजिनल खायचं आहे की नाही. एकदा ताईवर विश्वास ठेवायचा आणि ताईचा एकदा मसाला घ्यायचा, तुम्हाला नक्कीच मसाला आवडेल. आणि तुम्ही एकदा मसाला घेतला ना म्हणचाल हां ताई बोलत होत्या ती बरोबर होतं, चांगलाच आहे मसाला आणि सगळ्यांना आवडतोय, तुम्हाला पण आवडणार, ही माझी गॅरंटी आहे. तर टाकत जावा ऑर्डर. कुणाला काय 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 शेंगदाण्याची चटणी आणि हळद सगळं आहे आपल्याकडे. कुणाला काय काय पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका व्हॉट्सअप नंबरवर. पत्ता व्यवस्थित लिहा, आपला पत्ता जिथं आपण राहतो तिथला क्लिअर पत्ता टाका, म्हणजे आपला मसाला शेंगदाण्याची चटणी तुम्ही काय मागवाल ती तुमच्या घरी येणार आहे की नाही. दादा चालला आहे खेळायला, दादा चालला खेळायला. आता सुट्ट्या लागल्या ते आता 2 महिने घरी आहे की नाही. आर्यन कुठे गेला रे? कुठं आर्यन कुठं खेळायला गेलाय काय दिसत नाही तुम्हाला तर. तर टाका जावा ऑर्डर आणि कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा, पूर्ण बघत जावा. आणि कुणाला मसाला पाहिजे त्यांना सांगा आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करत जावा, शेअर करत जावा, लाईक करत जावा. आणि अथर्व मसाले आपल्या ह्याचा मसाल्याचं आपलं हे नाव आहे, तर अथर्व मसाले एकदा घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच मसाले आवडतील सगळे, एकदम छान आहेत मसाले. तुम्हाला तर मसाले दाखवत आहे, ही मिरची तर दाखवलीच आहे, अशी मिरची आहे. एकदम छान आहे की नाही, एकदम मस्त अशी ही आहे मिरची. आणि इकडं कुरवड्या, ही मसाल्यासाठीच कांदा चिरलाय मी.
कुरवड्या चांगल्या वाळल्या आता. मिरची पण उद्या घालायची वाळायला. आणि मिर्च पावडर परत मसाला पण करायचा आहे आपल्या. मिर्च पावडरची पण ऑर्डर आहे आणि मसाल्याचे पण ऑर्डर आहे, तर दोन्ही करायचं आहे. तर करते आता थोडं काय राहिलं आहे तर. इकडं अजून खोबरं चिरायचं आहे, एवढं चिरलं आहे, अजून थोडंसं चिरायचं आहे. थोडं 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 करत सगळं हे करायचं. मिरच्या तर अजून अजून निवडायच्यात मिरच्या एवढ्याच. तर टाका मग पटपट ऑर्डर आणि कशी वाटते ते व्हिडिओ सांगत जावा. लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि एकदा आपल्या ताईने केलेला मसाला नक्की घेऊन बघा. घेतल्याशिवाय कळणार नाही कसा आहे मसाला कसा नाही. तर घ्या एकदा आणि घेऊन बघा आणि एकदा आपल्या ताईने केलेला मसाला घेऊन बघा. मसाला खाल्ला तर तुमच्या तोंडाला म्हणजे चव विसरणार नाही तुम्ही मसाल्याची आपल्या ताईने केलेला. तर टाका मग पटपट ऑर्डर आणि कसे वाटते ते व्हिडिओ सांगत जावा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या ताईला सबस्क्राईब करत जावा आणि शॉर्ट व्हिडिओ पण बघत जा. शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकत असते आणि म्हणजे रेग्युलर हे असते ना, रेग्युलर जे हे तेच टाकत असते मी. तर कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा ते पण. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे वाटते व्हिडिओ सांगा मग. लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय सगळ्यांना.